पाचोरा येथे आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांच्या निवासस्थानी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी सदिच्छा भेट दिली असून त्यांना आमदार म्हणून एक वर्ष पूर्ण झाल्याने त्यांच्या कामाचा लेखाजोखा तसेच मतदारसंघातील अनेकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी तसेच विविध समस्या समजून घेण्यासाठी त्यांचा हा दौरा आयोजित करण्यात आला होता. या अनुषंगाने त्यांनी पाचोरा येथे भेट देऊन अनेक पदवीधरांच्या समस्या या जाणून घेतल्या असून त्याविषयीच्या विविध समस्या समजून घेत विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न करेन असे या ठिकाणी आश्वासित केले आहे. यावेळी माजी आमदार दिलीपभाऊ वाघ तसेच पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे चेअरमन संजय नाना वाघ यांच्या समवेत शिक्षक तसेच कार्यकर्ते या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते. नाशिक विभागातील पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे आज जळगाव जिल्ह्यातील पाचोरा दौऱ्यावर होते. माजी आमदार दिलीपभाऊ वाघ यांच्या निवासस्थानी त्यांनी भेट देऊन अनेक पदवीधरांच्या शिक्षकांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. शिक्षकांचा तसेच पदवीधरांचा बुलंद आवाज म्हणून त्यांची ओळख आहे. आज त्या दौऱ्यानिमित्त ते या ठिकाणी आले आहेत.
याचा एक लेखाजोखा सगळ्या जे महत्त्वाचे लोक आहेत, मतदार आहेत, सामान्य जे नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत घेऊन जाण्यासाठीचा हा दौरा आहे आणि त्या माध्यमातून सगळ्या भावना मी लोकांपर्यंत घेऊन जातोय.